नमस्कार, मी राजेंद्र कांबळे, 24 महाराष्ट्र ब्रेकिंग न्यूज मध्ये आपलं स्वागत. आज आपण आहोत पिंपळोली गावामध्ये. पिंपळोली गावामध्ये 15 ऑगस्टच्या निमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे जिल्हा परिषद शाळेमध्ये. या शाळेमध्ये अनेक वस्तूंचे वाटप सुद्धा करण्यात आलेले आहे, त्याचबरोबर पॅडचे वाटप करण्यात आलेले आहे. या संदर्भामध्ये आपण इथल्या ग्रामस्थ आणि शाळा प्रशासनावरती असलेले काही अधिकारी, शिक्षक यांच्याशी आपण बोलणार आहोत. नाव सांगा.
माझं नाव सुनील रघुनाथ गुजर, सोशल वर्कर. याच ठिकाणी आज 15 ऑगस्ट, एक 15 ऑगस्टच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपला देश स्वतंत्र होऊन 78 वर्ष पूर्ण होऊन 79 वर्षात पदार्पण करत असताना मौजे जिल्हा परिषद शाळा पिंपळोली याच ठिकाणी कार्यक्रम संपन्न होत असताना या शाळेमध्ये अनेक विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. ज्यांनी ज्यांनी गुणवंत यादीमध्ये नाव प्राप्त केले त्यांचा सन्मान ट्रॉफी आणि प्रसिद्ध पत्रक देऊन करण्यात आलं. त्याचप्रमाणे या शाळेमध्ये जी कमतरता होती काही, मग शिक्षण समितीच्या मीटिंगमध्ये ठरलं गेलं की आमच्या शाळेमध्ये आज आपला भारत देश डिजिटल झालेला आहे, तर शाळेमध्ये विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देण्यासाठी एक ऑनलाईन सिस्टीम पद्धतीने काहीतरी मार्गदर्शन पाहिजे, म्हणून या ठिकाणी शिक्षण समितीच्या माध्यमातून एक 5 टीव्हीची मागणी करण्यात आली. त्यानंतर जे आजी माजी विद्यार्थी तो गेट टुगेदर हा कार्यक्रम झाला, त्यांच्या माध्यमातून एक टीव्ही देण्यात आला. त्याचप्रमाणे जे माजी विद्यार्थी त्यांच्याकडनं देण्यात आणि काही या ठिकाणी जाणकार किंवा दानशूर लोकांच्या वतीनं 4 टीव्ही, त्याचप्रमाणे दिशा फाउंडेशनच्या वतीनं 100 पॅड रायटिंग पॅड देण्यात आलं. त्याचप्रमाणे आजी माजी विद्यमान उपसरपंच आणि माजी सरपंच यांच्या वतीनं काही कुंड्या देण्यात आल्या. त्याचप्रमाणे भालेराव उद्योजक यांच्या वतीनं 100 झाडं देण्यात आली आणि भोसले यांच्या वतीने 100 झाडं देण्यात आली. आणि विशेष म्हणजे या शाळेतला विद्यार्थी, आज आमच्या शाळेतला विद्यार्थी अगदी गावापासून तर दिल्लीपर्यंत म्हणजे राज्य कर्मचारी, केंद्रीय कर्मचाऱ्यामध्ये समाविष्ट आहे. आणि पिंपळोली शाळेमध्ये म्हटलं तर या महाराष्ट्राच्या पटलावर या पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील उत्कृष्ट शाळा म्हणून समजली जाते. धन्यवाद.
काय सांगा?
आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपळोलीचं जर सांगायचं म्हटलं तर या ठिकाणी आतापर्यंत आमच्या शाळेला जो स्टाफ मिळाला होता ते सर्व स्टाफ असा गुणवंत विद्यार्थी घडवून गेलाय आणि आता जे विद्यमान शिक्षक आहेत ते सुद्धा उत्कृष्ट प्रकारे आमच्या विद्यार्थ्यांना घडवतात की जेणेकरून आमचे विद्यार्थी आपलं नाव आणि आपल्या गावाचं नाव, त्याचप्रमाणे तालुक्याचं, जिल्ह्याचं नाव राजकीय पटलावरती उमटवतात. त्याबद्दल मी या आमच्या शाळेला आता जे नवीन जे शिक्षक आहेत त्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. आणि ज्या उद्योग व्यावसायिकांनी आमच्या शाळेला जी कमतरता होती डिजिटल संगणक प्रणालीच्या माध्यमातून शिक्षण घेण्यासाठी असे स्मार्ट टीव्ही दिलेत, त्या सर्व उद्योजकांना मी धन्यवाद देतो आणि गावाच्या वतीने आभार मानतो.
चालेल ना?
नमस्कार.
नाव सांगा तुमचं पहिलं.
माझं नाव मी संतोष बोंबले, शिवसेना माजी उपविभाग प्रमुख. आज जर आमच्या शाळेच्या विषयी जर सांगायचं म्हटलं तर मी एक शिक्षण समितीच्या याच्यामध्ये एक सदस्य म्हणून काम करतो. पण जेव्हा शाळेला काही अडचणी येतात तेव्हा आम्ही काही डिस्कशन करतो. पण असंच आमच्याकडे प्रश्न आला तो कॅमेऱ्याचा असतं, आम्ही कॅमेऱ्याचा प्रश्नही सॉल्व्ह केला. त्याच्यानंतर डिजिटल शाळा आज जी काळाची गरज आहे, कधी कधी शिक्षक नसतात, कधी हे असतं, त्या अडचणीमुळं की ही मागणी आमचे जे अध्यक्ष आहेत, विद्यमान अध्यक्ष सिद्धार्थ भाऊ चौरे यांच्याकडे सांगितली. पण त्यांनी तात्काळ विलंब न लावता सगळीकडे फोन फिरवून सगळं हे करून सगळे आम्हाला टीव्ही मंजूर करून दिले. आणि आज त्यांच्या मार्फत त्यांनी जे काही केलं असेल त्यांना खरंच त्यांच्याविषयी खूप आम्हाला ते अभिमान वाटतो की हो, कोणतंही काम सांगितलं तर सिद्धार्थ भाऊ कधी नाही म्हणत नाही. एक अध्यक्ष कसा असावा ह्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे आमचे सिद्धार्थ भाऊ. त्यांनी त्यांच्या याच्या मार्फत त्यांनी हे केलेलं साधलेला संवाद याच्यामुळे आमच्या शाळेचा हा विकास होत आहे. आणि एवढंच नाही तर आमच्या शाळेला झाडं म्हणजे 100 झाडं हे भोसले जे आमच्याकडचे जे इन्व्हेस्टमेंट आहेत त्यांच्या मार्फत सुद्धा मिळाली. आणि आज आमच्या शाळेची प्रगती खरंच सुनील भाऊंनी सांगितल्याप्रमाणे एक शिक्षणाची पंढरी म्हणून जे समजलं जाणारं जे गाव आहे ते म्हणजे पिंपळोली गाव आहे. आमच्या गावामध्ये PSI आहेत, ऍडव्होकेट आहेत. आज सर्वात जास्त सुशिक्षित गाव जर म्हटलं तर हे आमचं पिंपळोली गाव आहे. त्याचा पाया कुठे रचला तर आमच्या ह्या जिल्हा परिषद शाळेत. आणि आज जिल्हा परिषद शाळा जर मोठी झाली तरच गाव मोठा होणार आहे. हे सर्वांनी लक्षात घेऊन जिल्हा परिषदच्या शाळेसाठी ज्यांना काही काही मदत करता येईल किंवा काही सूचना करता येईल त्या अवश्य गावकऱ्यांनी आम्हाला कराव्या. आम्ही ते सोडवण्याचा प्रयत्न नक्की करू. असे सगळ्यांचे योगदान असावे. हे एवढंच माझं.
नमस्कार, मी गोरख बोंबले, या शाळेमधला एक विद्यार्थी आहे. गेल्या रविवारी आमचं गेट टुगेदर झालं. तिथं आम्हाला आमचे सहकारी मित्र, आता शिक्षण समितीचे न्यू अध्यक्ष सिद्धार्थ भाऊ चौरे यांनी एक डिजिटल भारत तसंच आपल्या शाळेमध्ये एक डिजिटल TV आमच्या टीमकडून किंवा आमच्या शाळा ग्रुपकडून देण्यात आली. बघा, विद्यार्थी हा एक दागिना आहे. या शाळेमध्ये भरपूर दागिने घडलेत, म्हणजे अलंकार, बरोबर का नाही? आमच्या शाळेमधून शिकलेले आज PSI, income tax अधिकारी, वकील आहे, शिक्षक आहेत. भरपूर काही या शाळेतून आम्हाला भेटलंय. ह्या शाळेला काही कमतरता लागली साहजिकच आमच्यापर्यंत अध्यक्ष पोहोचवा, आम्ही सहकार्य करू. नमस्कार.
आत्ता आपण सिद्धार्थ चौरे यांच्याशी बोलणार आहोत. नेमकं त्यांनी काय काय केलं या शाळेसाठी हे विचारणार आहोत.
नमस्कार, मी सिद्धार्थ तुकाराम चौरे, या शाळा व्यवस्थापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपळोलीचा अध्यक्ष तसेच या ग्रामपंचायतचा सदस्य म्हणून ही काम या ठिकाणी करत आहे. तरी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये नुकतीच एक मीटिंग झाली, त्यामध्ये शाळा डिजिटल करण्याचा निर्णय घेण्यात आला आणि त्यामध्ये आपण काही दानशूर व्यक्तींकडे टीव्हीची मागणी केली आणि त्यांनी कसलीही आडवेळ न घेता याच ठिकाणी ती पूर्ण केली. तसेच आमच्या गावामध्ये जी सोसायटी आहे त्या सोसायटीचे जे ओनर्स आहेत त्यांनी आम्हाला 3 TV, त्यानंतर हे बालवाडीतील विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी सायकल आणि त्या कुमारजी भोसले कॉन्ट्रॅक्टदार आहेत त्यांनी आपल्याला 100 झाडं या ठिकाणी पर्यावरणासाठी आपल्याला उपलब्ध करून दिली. त्यानंतर दिशा फाउंडेशनच्या वतीनं सर्व विद्यार्थ्यांना लिहिण्यासाठी पॅडचं वाटप केलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी जे ह्या आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये भरपूर असे विद्यार्थी घडून गेलेले आहेत, त्यांनी सर्वांना म्हणजे माझी विनंती राहील की आपल्याला स्वखुशीने या शाळेसाठी जे काही करता येईल ते आपण करावं, अशी मी आपल्या मीडियाच्या माध्यमातून त्यांना विनंती करतो.
आता या शाळेला यांनी डिजिटल टीव्ही दिलेले आहेत, अनेक वस्तू दिलेल्या आहेत. अजून तुम्हाला काय वाटतं, या शाळेला काय अजून आवश्यकता आहे, कोणत्या आवश्यकता आहे?
नमस्कार, मी नीलम सीताराम सुतार, माजी सरपंच, या शालेय समितीची सदस्या, तसेच या गावाची नागरिक म्हणून काम करते. तसे आमच्या गावातील सर्व महिला वर्ग किंवा पुरुष वर्ग मोठ्या संख्येने शाळेला योगदान देत आहे. मुलंही चांगल्या प्रकारे शाळेत घडवली जातात आणि मुलं पिंपळोली शाळा ही शिक्षणाच्या बाबतीत उच्च पदावर आहे. सर्व लोक शाळेसाठी खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद देतात आणि दिशा संस्थेमार्फत पॅड दिले, तसेच मुलंही चांगल्या प्रकारे घडतात, एवढेच मी बोलते. आणि आमची शाळा ही डिजिटल केली, आमच्या गावकऱ्यांनी खूप मोठा प्रतिसाद दिला, त्याबद्दल धन्यवाद.
काय बोलणार तुम्ही?
नमस्कार, माझं नाव मुक्ताबाई खंडू बोंबले. मी पिंपळोली गावातलीच आहे. बरं, पहिले जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपळोली येथली विद्यार्थी असून त्यांनी माझं वितच सगळं झाल्यामुळे मी एक अंगणवाडी सेविका म्हणून काम करते. सर्व शिक्षण समितीमध्ये कशामध्ये सुद्धा माझा भाग असतोय आणि आमच्या गावातले सिद्धार्थ भाऊ आहेतच आहे. कुठलीही ग्रामपंचायतीमध्ये जर काय जर कामं लागली असली किंवा अंगणवाडीसाठी जर काय साहित्य लागत असलं, सिद्धार्थ भाऊला जर म्हटलं फोन केला की सिद्धार्थ भाऊ सगळे उपलब्ध करून देतात. एवढीच माझी विनंती आहे.
नमस्कार, मी सौ दीपाली मानकू बोंबले, विद्यमान पोलीस पाटील. त्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये दरवर्षी नवोदय विद्यालय आणि मंथन शिष्यवृत्ती यासारख्या परीक्षेमध्ये विद्यार्थी नंबर क्रमांक चांगले येतात व ते भरपूर यश मिळवतात. ह्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये मुलांना शिक्षण मिळता मिळता भौतिक सुविधाही उपलब्ध झाल्या पाहिजे. त्यासाठी पहिली ते आठवी पर्यंतच्या मुली ह्या शाळेत शिकतात. मुलींना बाथरूमची वगैरे सोय ह्या ग्रामपंचायतीतर्फे म्हणजे लोक करून देतातच आहे. आणि ह्या काही गरज पडली तर ग्रामपंचायत किंवा गावकऱ्यांनी मिळून ह्या शाळेला भरपूर सुखसुविधा दिलेल्या आहेत. आणि इथून पुढे हे गावकरी असेच मदत सहकार्य शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळेसाठी करत राहतील. धन्यवाद.
मॅडम या.
त्यांना.
मॅडम, आता सगळ्या काही लोकांकडनं शाळेचे साहित्य वाटप करण्यात आलेले आहे, डिजिटल टीव्ही वाटप करण्यात आलेले आहे. तुम्हाला काय वाटतं, डिजिटल टीव्ही मुळे शिक्षणामध्ये किती फरक पडणार आहे किंवा याचे तुम्हाला किती फायदा होणार आहे आणि अजून जिल्हा परिषदची शाळा म्हणून हिला काय काय आवश्यकता आहे एवढं?
हा, या ठिकाणी आमच्या शाळा व्यवस्थापनचे अध्यक्ष सिद्धार्थ भाऊ चौरे, तसेच नीलमताई सुतार असेल, उपसरपंचताई असेल किंवा सर्व मान्यवर ग्रामस्थ यांच्या सहकार्याने पुराव्यामुळे आमच्या शाळेमध्ये एक 4 टीव्ही या ठिकाणी, स्मार्ट टीव्ही 4 ना 5 टीव्ही, स्मार्ट टीव्ही या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. विद्यार्थ्यांची गुणवत्ता जर वाढवायची असेल तर डोळ्यांनी जास्तीत जास्त ज्ञान संपादन करता येतं आणि एखादा घटक ज्यावेळेस आपण ऐकून हे करतो, ऐकतो, परंतु त्याच्याऐवजी जर आपण टीव्हीच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून जर तो घटक दाखवला तर विद्यार्थ्यांच्या जास्त काळ स्मरणात राहतो. म्हणजे डिजिटल शिक्षणासाठी टीव्ही, स्मार्ट टीव्ही हा अत्यावश्यक घटक आहे आजच्या काळातील. विद्यार्थ्यांना स्वाध्याय देणं, त्याच्यावर अभ्यास करणं, प्रश्नपत्रिका सोडून घेणे या सर्व विविध कृती, अध्ययन कृतींसाठी हा स्मार्ट टीव्ही हा सगळ्या वर्गांना उपयुक्त होणार आहे. आणि या ठिकाणी आमच्या ग्रामस्थांच्या सहकार्यांनी, सिद्धार्थ भाऊ असेल किंवा अजून सर्व असतील, त्यांच्या वतीने आम्हाला जे लोकसहभागातून मिळालेलं आहे याचा नक्कीच गुणवत्ता वाढवण्यासाठी विद्यार्थ्यांची याचा उपयोग होणार आहे.
अजून शाळेला काय आवश्यकता आहे असं मला वाटतं?
या ठिकाणी आमच्याकडं मुला मुलींचं स्वच्छतागृह आहे, परंतु ते पाठीमागं आहे आणि ते जर व्यवस्थित केलं अजून, म्हणजे जेणेकरून मुलांना प्रेसचे नळ बसवले किंवा स्टाईल बसवल्या. आता आमचा जो परिसर आहे निसर्ग संपन्न आहे पिंपळोलीचा आणि हे सर्प वगैरे हे आजूबाजूला भटकतात, मग विद्यार्थ्यांच्या सुरक्षतेच्या दृष्टीने जर ते अधिक सुरक्षित केलं स्वच्छतागृह आणि पाण्याची पूर्ण म्हणजे सोय व्यवस्थित जर झाली तर निश्चितच त्याचा उपयोग हा आमच्या विद्यार्थ्यांना होणार आहे.
माझं नाव वैजयंता देवीदास रोकडे. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपळोली या ठिकाणी गेली 7 वर्ष कार्यरत आहे. ज्यावेळेस आम्ही शाळेमध्ये सुरुवातीला आलो त्यावेळेस शाळेमध्ये भौतिक सुविधांचा खूप अभाव होता, परंतु गावच्या ग्रामस्थांनी पाठपुरावा केला आणि आम्ही त्यांना सहकार्य केलं, त्याच्यामुळे आम्ही शाळेचं सुशोभीकरण एकदम छान पद्धतीने केलं. त्याचबरोबर ग्रामस्थांच्या सहकार्यामुळे आम्ही शाळेची गुणवत्ता भरपूर प्रमाणामध्ये वाढवण्याचा प्रयत्न करतच असतो. त्यामुळे आमचे विद्यार्थी तालुका, जिल्हा, जिल्हाच नव्हे तर राज्य पातळीवर चमकलेले आहेत आणि ह्या गावाचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण प्रत्येक शैक्षणिक कार्यामध्ये त्यांचा मोठा पाठिंबा असतो. धन्यवाद.
प्रथमतः सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. माझं नाव आहे स्वाती लक्ष्मण घोडेकर. मी पिंपळोली शाळेमध्ये उपशिक्षिका आहे आणि मला सांगायचं म्हटलं तर आज सिद्धार्थ भाऊंनी जे स्मार्ट टीव्ही त्यांच्या सहकाऱ्यांच्या सहभागाने शाळेसाठी दिले आहेत, तर आज जर पाहायला गेलं तर AI तंत्रज्ञान पुढे येत चाललेलं आहे आणि जे दृकश्राव्य साधन शाळेला मिळालेलं आहे त्याची नितांत गरज आहे. आणि विद्यार्थ्यांना आपण जेव्हा एखादी गोष्ट थेरोटिकली सांगतो त्यावेळेस त्यांना ते पटकन समजण्यास वेळ लागतो, पण जेव्हा आपण त्यांना ते समोर दाखवून जेव्हा सांगतो त्यावेळेस ते अतिशय समजण्यास सोपं जातं. आणि या गावकऱ्यांचे मनपूर्वक आभार की आमचा उत्साह ते वाढवत आहेत की विद्यार्थ्यांना आम्ही आमच्याकडे जेवढं बेस्ट आहे तेवढं देण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करणार आहोत. सर्वांचे मनपूर्वक आभार आणि धन्यवाद.
शुभेच्छा.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपळोली.
धन्यवाद.